कधी मथुर सोबत तुम्ही पळवताना दिसेल का?
100% पळवणार, कारण पळवणार, कारण का बैलांशी थोडी आपलं काय गोष्टी आहेत.
बरोबर.
माझा लाडका बैल आहे तो मथुर म्हणून, तर बैलांशी माझा काही वाद नाही, त्यांच्याशी पण काय माझा वाद नाहीये. येणारा जर योग जुळून आला तर 100% पळेल. राहुल पाटील आणि माझी कमीत कमी 10 वर्षापूर्वीची दोस्ती आहे. पहिलेचे राहुल पाटील तुम्ही जर बघितलं तर ओळखलं नसतं. या आमची तेव्हापासून मग आमची दोस्ती आहे आणि तेव्हापासून अशी मजाक सगळ्या गोष्टी आहेत. त्याला पण लय बैलगाडी शर्यत क्षेत्रात त्यांनी पण खूप स्ट्रगल केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, भरपूर वेळी त्यांनी पण हार पत्करलेली. आता कुठेतरी मथुरच्या मुळे त्यांना यश मिळतोय, चांगली गोष्ट आहे. पण आज त्याची आणि माझी दोस्ती चांगली आहे, काही विषय नाही. एवढ्या वर्षापूर्वी संबंध आहे जयेश पाटीलचे. आज मी लहानाचा मोठा झालो जयेश पाटीलला बघत, भरपूर वर्षाचे जयेश पाटीलचे आमचे संबंध आहेत. मग यांना बैल का नको द्यावा? मिलिंद शेठ असेल, जयेश पाटील असेल, हे आमची घरातली माणसं आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल कालच्या फेऱ्याबद्दल आणि कालच्या शर्यतीबद्दल?
कालचा फेरा पहिल्यांदा आमचे जो कालचा मैदान होता, <clears throat> आमचे किशोर तात्या पाटील बोनिवली, आज बोनिवली गाव आमच्या इथून 10 किलोमीटर आहे आणि कालच्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर त्यांनी ते मैदान ठेवलेलं. सर्वप्रथम तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो, कारण का या तात्यांचं बैलगाडी शर्यती क्षेत्रामध्ये खूप मोठं असं योगदान आहे. सातत्याने बैलगाडी शर्यतीच्या ते पाठपुरावा करत असताना तात्यांचं ज्या ज्या टायमाला या बैलगाडी शर्यती क्षेत्रात ज्या ज्या वेळेस या शर्यती ठेवण्याच्या बंदीच्या वेळेस त्यांच्यावर एवढ्या मोठमोठ्या खूप अशा केसेस झाल्या, पण या बैलगाडी शर्यतीसाठी आणि एक शेतकरी म्हणून त्यांनी या केस सर्व घेतल्या. खरोखर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली पुन्हा देतो, कारण का असं व्यक्तिमत्व बैलगाडी शर्यती क्षेत्रात होणे नाही.
जे कोणालाही शक्य झालं नाही, महाराष्ट्राच्या बाहेर गेले तुम्ही एक नाव टिकवण्यासाठी, कैलासवासी मोहन शेठ राऊत हे नाव टिकवण्यासाठी महाराष्ट्राच्या बाहेर सातारा, कराड, सांगली सगळं ठीक होतं, MP वरून मागवलं, काय सांगणार?
विषय असा झाला, MPचा बैल आणण्याचं कारण असं आहे की काहीतरी ट्रेंडिंगला आणण्यासाठी काहीतरी वेगळी गोष्ट आणायला लागते. त्यासाठी मला डोंगरिया बैल 3 वर्ष झाला हा मला आवडत होता, पण त्यांचं आणि माझं योग जुळत नव्हता, त्यांची आणि माझी बातचीत पण नव्हती, मेन गोष्ट बोलायला. पण 2-3 शर्यती आम्ही हरल्यानंतर माझ्या अशा डोक्यात संकल्पना आली की डोंगऱ्या बैल आपला नाद पूर्ण करू शकतो. तर मी प्रवीण काकांशी चर्चा केल्यानंतर आमची चर्चा सुद्धा झाली. भाऊ बोलले ठीक आहे, डोंगऱ्या बैल आपण आणूया, पण बघा या आणण्यामागं खूप मोठा स्ट्रगल आहे. आपण आणू बोललो आणि लगेच येणं हे यातली गोष्ट नाहीये. त्यानंतर मी ठरवल्यानंतर मी डायरेक्ट इथून निघालो. निघाल्यानंतर पहिले मी शेरावाले पदम पटेल, पदमशेठ पटेल यांच्याकडे गेल्यानंतर मी असं दोस्तीदारी खातीर त्यांच्यासाठी गेलतो. बाकी माझा बैलाचा आणि त्यांचा माझा काही संबंध नाही आहे, पहिली गोष्ट. मग त्याच्यानंतर गेल्यानंतर मग मला तर अजिम शेठकडे जायचं होतं. मग अजिम शेठच्याकडे गेल्यानंतर की एक दोस्तीदारीसाठी मी त्यांना फोन केला, "सेठ, ऐसा ऐसा बंबई से बात कर रहा हूँ." बघा, काहीच ओळख नाही, म्हणजे एकदाही त्यांचा माझा संवाद नाही, का मी त्यांना येऊन बघितलं पण नव्हतं, का त्यांनी मला बघितलं नव्हतं. पण मग त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी कमीत कमी रात्री त्यांच्या इथं, मी पदम शेठच्या इथून त्यांचं घर कमीत कमी 450 किलोमीटर आहे. 450 किलोमीटर अंतर कापता कापता सकाळ 5-6 वाजले. ते बिचारे माझ्यासाठी वाट बघत होते अक्षरशः, त्यांच्या रोजाचे उपास चालू होते. त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेलो. त्यांच्यानंतर त्यांचे मी ते राहिल्यानंतर सकाळी त्यांना मी राहिल्यानंतर काय झालं, स्टोरी सांगतो तुम्हाला. सकाळी त्यांचं ते दुपारी उठतात का रोजामुळे. मी कॉल केल्यानंतर त्यांनी उचलले नाही दोन तीन. पण मग त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की शेठ झोपलेत, शेठ येतील. पण मला राहवलं नाही, कारण डोंगऱ्या बैल मला बघायचा होता. कारण मी त्यांची अर्धा एक तास वाट बघण्यासाठी थांबलो नाही, कारण का मी त्यांना लगेच विचारलं की बैल कुठं असतात. तर आपण ज्या बैलासाठी गेलो, मी एवढा उत्साह होतो की हा बैल मी कधी बघेल. तर त्याच्यासाठी मी त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं प्रतापगड हा त्यांचा इथं प्रतापगड एक गाव आहे, त्याच्या इथं त्यांचा फार्म हाऊस आहे. घराच्या इथून 8 किलोमीटर आहे. त्या फार्म हाऊसवर हा बैल आहे. सर, टोटल 15 बैल आहेत फार्मवर त्यांच्या. मग तिथे गेल्यानंतर खूप असं मन प्रसन्न झालं की आयला बोललो, काहीतरी आपण आलो आणि काहीतरी नेणार हे 100%. पण त्यानंतर डोंगऱ्या बघितल्यानंतर खूप असं प्रसन्न झालं की आयला म्हणजे एकदम मन प्रसन्न झालं. एखादी आपण काय बघतो, रोल्स रॉयल बघतो ना, की रोल्स रॉयल बघितल्यानंतर आपल्याला जो आनंद होतो, मोठमोठी गाडी बघितल्यानंतर आनंद होतो, तसा मला डोंगऱ्या बघितल्यावर आनंद झाला.
लांब लचक.
तर मग त्याच्यानंतर बऱ्याचशा चर्चा झाल्या. त्यानंतर आम्ही मैदानाला गेलो. मैदानाला तरी पण आजिम शेठची माझी भेट नाही. मैदानाला गेल्यानंतर आजिम शेठ तिकडून आले, तेव्हा मला दुसऱ्याने सांगितलं की हे आजिम शेठ. तेव्हा माझी आणि त्यांची भेट झाली.
काय कॉन्फिडन्स होता? 700 ते 800 किलोमीटर वरून इकडे आणणं, बैल पळेल का याचा कॉन्फिडन्स कसा आला?
तसं 1000 किलोमीटर आहे, पण कॉन्फिडन्स तो होताच. त्याच्यानंतर मी त्यांच्या बरोबरच कमीत कमी 8 दिवसाचा माझा जो प्रवास होता तो मी त्यांच्या बरोबरच घालवला. त्या मैदानानंतर मी त्यांना विचारलं बऱ्याचशा वेळेस की शेठ, इथं अजून कुठली बैलं पळतात? म्हणजे मी असं एका मजाकमध्ये विचारलं, पण त्यांनी सांगितलं, अभी तक अपने बैल को कोई तो काटा नहीं है. म्हणजे त्यांच्या इथं आपण कसं होतं, आपण हरवला, त्यांच्या इथं जो काटा नाही आहे असं, म्हणजे यांच्या बैलांना अजूनपर्यंत कोणी हरवलं नाही.
हरवला.
कारण का मला पण माहित होतं ह्या बैलांची कोणी अजूनपर्यंत तिथे काही गाडी मारली नाही डोंगराची. आज त्याचं वय पण आहे थोडंसं, 10 वर्ष झालं तो बैल पळतोय. मग त्यानंतर शेठला विचारल्यानंतर शेठ म्हणाले की अभी तक इसको कोई काटा नाही. मग ते दिवस पूर्ण केले. त्याच दिवशी त्याच मैदानामध्ये कमीत कमी यांचे परत चार नंबर झाले.
त्या दिवशी डोंगरिया आणि नीलम म्हणून आमचे संजू भैया त्यांचा बैल आहे तो नीलम, आणि त्याचा फेरा काढला डोंगऱ्याचा, कारण नीलम हा बैल चांगला पळणार आहे. मग तो फेरा काढल्यानंतर थोडीशी मिस्टेक झाली सुटण्यामध्ये, पण माझ्या डोक्यात तर डोंगऱ्याच होता आणायचा मुंबईला. मग त्यानंतर चर्चा झाल्यानंतर मग संध्याकाळी थांबलो तरी त्यांच्यासोबतच. मग तिथून प्रवास चालू झाला. तिथून प्रवास झाल्यानंतर त्यांच्या इथे एक त्यांचे मोठे काका आहेत, त्यांच्या घरी गेलो. तिथे त्यांच्यासोबतच त्यांनी आमच्यासोबत रोजा सोडला. मग सगळ्या गोष्टी तिथून जी जर्नी चालूच झाली एक प्रकारची. मग त्यांनी काय सांगितलं की अभी अपन घर पे जाते और 2 दिन के बाद इधर वर्धेला मैदान है, वर्धे में मैदान है, उधर अपन जाएंगे, उधर डोंगरिया में भगाना है और अपनो चार पांच बैल है, चार पांच जोड़ा है, वहां भगा लेंगे. मग तिथून चर्चा चालू झाली. मग त्यांच्या घरी गेल्यानंतर मग परत तिथून स्टार्टच झाले त्या गोष्टी सगळ्या. मग सकाळपासून मग त्यांच्या सोबतच जाणं येणं फिरणं सर्व काय गोष्टी असतील त्यांच्यासोबतच. मग त्यांचं एकदम आणि माझं एकदम मैत्रीपूर्वक नातं झालं की त्या लोकांनी पण ओळखलं की हा ही व्यक्ती 1000 किलोमीटरहून जर आपल्याकडे आले तर कुठल्या तरी आशेने आलेली, हिची निराशा करून जमणार नाही. आणि आमच्या घरातल्यांचं पण सातत्य कंटिन्यू फोन होते. माझे बाबा असतील मोठे प्रकाश राऊत, त्यांचं पण कंटिन्यू कॉल होते. माझ्या मित्राला वैभव पाटीलला, यांचे म्हणजे घरच्यांची ओढ लागलेली, कारण घरातला मी खूप लाडका आहे माझ्या पूर्ण फॅमिलीचा. म्हणजे आज आमचा मुलगा 10 दिवस जर तिकडे गेलाय, कारण काय रोज मी घरात सगळ्यांना भेटणारा मुलगा आहे, आणि 10 दिवस गेल्यानंतर त्यांना माझी सर्वांना माझी आठवण, त्यांनी सांगितलं आकाश जर गेलाय, माझ्या फॅमिलीचा माझ्यावर खूप विश्वास आहे, आकाश जर तिकडे गेलाय तर 100% राऊत कुटुंबाचं नाव टिकवण्यासाठी काय ना काय तो करेलच. आणि कालच्या मैदानात ते मी करून दाखवलं.
ज्या टायमाला तुम्ही तिकडे गेले आणि तेव्हा फर्स्ट टाइम जेव्हा डोंगरीला पळताना बघितला, काय नजर होती तुमची?
डोंगऱ्याला मी इथे 3 वर्षापूर्वीच पळताना बघितलेलं पुण्याला, आणि माझं पण ड्रीम होतं की नागोरी जातीचा बैल मला पाहिजे. पण तेव्हा डोंगरीचा विषय नव्हता, नागोरी जातीचा म्हणजे प्रवीण काकांना पण नागोरी जात खूप आवडते आणि आम्हाला नागोरी जातीचा आवड आहे खूप अशी की एकदम वेगळीच जात असते.
वेगळीच आहे म्हणजे खूप लांब लचक.
हा, आणि त्याच्यामुळं आमचं ड्रीम नव्हतं की नागोरी जात आपल्या दावणीला आली पाहिजे. मग आमची चर्चा झाल्यानंतर मग बाकीच्या सर्व काही गोष्टी तिथून सर्व चालू झाल्या.
काल दादा पहिले हरण्यासोबत फेरा टाकला आणि जी काय गाडी नाही पळाली ती तो विमान पळाला असंच बोलता येईल, कारण काय तो स्पीड होता आणि विमानासारखी डोंगऱ्याने उडी घेतली, त्या उडीची खूप चर्चा झाली. दादा काय सांगणार?
काय झालं होतं,
एवढं मोठं अंग घेऊन त्याने चारी पाय हवेत ठेवून उडी मारली.
बबलू शेठचा खरोखर धन्यवाद व्यक्त करायला पाहिजे. डोंगरे आणि चिमटात पळणार होता, पण ती गाडी काय आम्ही पळवली नाही, कारण का चिमटा थोडा आजारी वाटला. मग डोंगरे आता एक नंबरचा बैल आहे, त्याला पण एक नंबरचाच बैल लागेल. मग मी माझे मित्र मिलिंद पाटील, शिरी पाटील, आम्ही तिघ जण गेल्यानंतर बबलू शेठला सांगितलं. बबलू शेठ बोलला की पहिला आपण फेरा मारू. आम्ही राजी झालो, फेरा मारूया, काही विषय नाही. बघा आज एवढ्या लांबून बैल आला, कोणी पण त्याची हे बघणारच, रिहर्सल करणारच की आमचा बैल पण आज त्याचा पण बैल मान भारत केसरी आहे बबलू शेठचा. पण त्यांनी एक दोस्ती खातीर माझ्या वडिलांचे एवढ्या वर्षांचे संबंध आहेत, पण ते नाही नाही बोलले की नाही मी करू शकत. ते बोलले, फेरा मारू. मी बोललो, फेरा मारू. फेरा मारल्यानंतर जो गाडीला स्पीड लागला, अक्षरशः तुम्हाला सांगतो, सूरज ड्रायव्हर कापत होता. सूरज ड्रायव्हर बोलतो, दादा मी आजपर्यंत एवढी गाडी स्पीडची हाकलली नाही आणि एवढा स्पीड लागला बाहेर. आणि त्याच्यामध्ये काय झालं, फाटीमध्ये चिखल असं होता थोडा, तर त्याला असं चिखल दिसल्यानंतर त्यांनी चारी पाय वरती करून जम्प मारली. पळताना एवढा स्पीड असते, तो वजन किती असेल आणि तो एवढा मोठा बैल डायरेक्ट म्हणजे फिक्झेबल बैल आहे हा, डायरेक्ट वरती उडी मारल्यानंतर चारी पाय त्यांनी अंगाखाली घेतले. एक चित्ता कसा उडी मारल्यानंतर हवेत कधी कधी ते चारी पाय असतात ह्याच्या खाली, तशी त्यांनी उडी मारली. आणि फेरा बघूनच मी खुश झालो, बोललो खरखर आज MP ला 1000 किलोमीटर जर गेलो त्याचं फळ आज आपल्याला मिळालंय.
पैसा वसूल.
पैसा वसूल. पैशासाठी आपण काही करत नाही. मला आमच्या बाबांचं नाव ठेवण्यासाठी या गोष्टी सर्व करायला लागतात. पण त्याच्यासाठी गेल्यानंतर आज बोललो पैशाचा विषय नाही, आज एवढ्या लांब गेलो, आपलं वसूल झालं आणि फेरा बघूनच मी खुश झालो. शर्यत तर लांबच राहिली.
संध्याकाळी गुलाल झाला तेव्हा काय आनंद होता?
संध्याकाळचा गुलाल झाल्यानंतर तर अतिशय आनंद. आमच्या फॅमिलीच्याकडे बघून मला तर अजून भरून आला की या माझ्या फॅमिलीवर जेवढा आनंद असेल तर मला किती आनंद झाला असेल. त्यांचा आनंद बघूनच मला आनंद झाला. कारण का कुठेतरी निराशा होती या 15 दिवसापूर्वी, कुठेतरी मित्रमंडळी असेल आणि माझ्या फॅमिलीची असेल, कुठेतरी निराशा होती की आकाश कुठेतरी बैलगाडी क्षेत्रातून कुठेतरी कमी दिसतोय. आणि मला पण त्या गोष्टी हे होत होत्या, पण मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे, मी काही करू शकतो आणि मी कुठूनही बैल आणू शकतो. तर त्याच्यानंतर सर्व चर्चा झाल्यानंतर फॅमिलीचं वाटल्यानंतर मग मी पुढच्या गोष्टीचा पाऊल उचलला. पण कालच्या फॅमिलीचं जे एकदम खुश झाले, माझी आई असेल, नगरसेविका शीतल काकी असेल, आमची नगरसेविका, रात्री बैल आल्यानंतर त्यांनी व्हिडिओ सुद्धा काढले. एवढं आमचं खुशीचं वातावरण झालं. आमच्या पूर्ण फॅमिली काल एकदम खुशीमध्ये होती. कारण का या बैलांनी नावच करून टाकलं. सर्वच सांगतो तुम्हाला एक गोष्ट, ज्या टायमाला हजारो पब्लिक या डोंगरावर बघण्यासाठी जर धाग्यावर जर थांबलेली, त्या दिवशी खरं काल वाटलं आपण एक मोठा गाडा मालक आहे. कारण का एवढी पब्लिक जर आपल्यासाठी जर थांबते तर ही खूप मोठी गोष्ट आहे.
कारण या जातीच्या बैलाला मुंबईमध्ये तरी कोणी तोड दिला नव्हता अजूनपर्यंत.
का बसा
सर्वात आधी या जातीचा बैल आपले कैलासवासी पंढरीशेठ फडके यांनी आणलेला थार म्हणून बैल होता.
हो.
जी गाडी कोणाला मरत नव्हती त्यांनी थार म्हणून बैल आणलेला आणि ती गाडी मारली. त्याच्यानंतर कोण तर आकाशदादा राऊत. काय सांगणार?
त्याचा थार नाव नव्हता, त्याचं नाव धूम होता. धूम हा बैल होता पंढरी शेठ फडके यांचा. लय बैल देखना होता.
डुप्लिकेट शेरा बैल आहे ना, शेरासारखाच होता, पण त्याची थोडीशी थोडीशी शिंग बारीक होती.
शेरा, बरोबर. तब्येत एकदम बारीक होती. तब्येत पण बारीक होती.
त्या टायमाला पंढरीशेठ फडकेंनी तो बैल आणला होता, MP वरूनच आणला होता. खूप असा स्पीड होता बैलाला. त्याला त्यांनी पण त्या टायमाला मुंबईला पूर्ण हलवून टाकलं.
हलवून टाकलं.
बघा ना, आपल्या इथं आपल्या इथं ही जी म्हैसुरी जाती कंटिन्युटी मध्ये दिसते आपल्याला.
एकाच शर्यतीत.
एखादी दुसरा बैल दिसल्यानंतर आपण पण त्याच्या चाहते होतो. हा बैल खूप वेगळा आहे, याची शिंगा असतील, याची काही कुठे असेल, सगळे शेपूट असेल, पाय असतील, खूप फरक असतो. फरक असल्यानंतर आपण पण थोडा ऍक्टिव्ह होतो की आयला ह्यो बैल खूप वेगळा दिसतो यार. तसा पंढरी शेटनी त्या टायमाला बैल आणला होता, धूम सर्व मुंबईला वेड लावला होता. मी तर लहान होतो, पण खरोखर त्या टायमाला तुम्हाला सांगतो, माझे मोठे बंधू प्रदीप राऊत यांच्याकडे अजून त्याचा फोटो आहे. अहो, त्या बैला एवढा स्पीड होता ना की तो पण या डोंगरासारखा. ये आता आपल्या बैलांची एक उडी होती, ती त्यांची आपली एक उडी होती ना या बैलांची नागोरीची, आपल्या बैलांची दोन होतात. कारण लांब झलम आहे ना बैल, जरा लांब उडी मारतात. खूप असा पळणारा पंढरी शेट्टी पण बैल आणला होता.
एक चर्चा झाली.
पण तेव्हा MP ला पहिले पंढरी शेटनी बैल आणला होता, हे समजताना.
मग ते सांगितलं, त्याच्यानंतर कोणता आकाश दादा?
हो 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 हो. नाही, त्याच्यानंतर बरेचसे जण गेले मित्र म्हणजे.
पण कोणाला सक्सेस नाही झाला दादा.
आता काय आपल्या ह्याच्या आपण काय कुठेतरी चांगलं केलं असेल, कधी कोणाचं वाईट नाही केलं, त्याच्यामुळे आज आपल्याला एवढा भारी नंदी मिळाला आणि आज आपण कुठेतरी या नंदीमुळे चर्चेत आलो. तर खास करून ते आजिम शेठ पटेल यांचे आपण धन्यवाद व्यक्त केले पाहिजे.
खूप चर्चा झाली दादा. त्या दिवशी मथुर आणि सुंदरची गाडी झाली. हारजीत तर होतेच, बरोबर?
हो.
सुंदरची हार झाली. खूप लोकांनी चर्चा केली की मथुरला हरवण्यासाठी दादांनी डोंगरीया आणला, पण दादांनी पण, राहुल दादांनी पण तुमचं कौतुक केलं की आकाश शेठ माझे चांगले मित्र आहेत, जुने मित्र आहेत.
हो.
पण मालकांचा काय विषय नसतो, एक कमेंटमुळे दादा जास्त वाद वाढतो, काय सांगा?
राहुल पाटील आणि माझी कमीत कमी 10 वर्षापूर्वीची दोस्ती आहे. पहिलेचे राहुल पाटील तुम्ही जर बघितलं असतं ओळखलं नसतं. या आमची तेव्हापासून मग आमची दोस्ती आहे आणि तेव्हापासून अशी मजाक सगळ्या गोष्टी आहेत. त्या टायमाला त्याची पण बैल होती 4-5, म्हणजे भरपूर बैल होती. माझी पण त्या टायमाला टॉपची बैल होती. त्यानंतर मी त्यांनी जो पुसेगावला लास्ट बंदीमधलं मैदान झाला, त्या टायमाला 13 लाखाची जोडी बैल आम्ही दोघांनी हे केली. पहिले तो गेल्यानंतर मी गेलो, मी गेल्यानंतर एकच बैल सांगितलं, मी याचे एक बैलाचे 13 लाख रुपये देतो. राहुल शेटने सांगितलं मी दोन्ही बैलांचे 13 लाख रुपये देतो. <laughs> माझ्यामुळं कुठेतरी ती बैल 16 लाखाला पडली. त्यांनी घेतली. घेतल्यानंतर त्यांचा एक बैल वारला. वारल्यानंतर मग कुठेतरी त्याला पण लय पराभव झाला. त्याला पण लय बैलगाडी शर्यत क्षेत्रात त्यांनी पण खूप स्ट्रगल केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, भरपूर वेळी त्यांनी पण हार पत्करलेली. आता कुठेतरी मथुरच्या मुळे त्यांना यश मिळतोय, चांगली गोष्ट आहे. पण आज त्याची आणि माझी दोस्ती चांगली आहे, काही विषय नाही. वादविवाद असतात बघा, दोस्तीदारीमध्ये वादविवाद होतात, पण कुठेतरी एकत्र येण्याचं पण काम असतं. पण हे बाकीच्या कमेंट वगैरे असतील या कुठेतरी करू नका, माझं एक सांगणं आहे. त्याची माझी दोस्ती चांगली आहे. त्यानंतर जो हारल्यानंतर त्यांनी पहिले सांगितलं छकड्यावर उभा राहून की कोणी वरडू नका, आपली मैत्रीपूर्वक शर्यत झाली. ही अशी शर्ती व्हायला पाहिजेत ना.
बरोबर.
शर्यती या मैत्रीपूर्वक झाल्या पाहिजेत आणि दोस्तीदारी म्हणून शर्यती झाल्या पाहिजेत. वादविवाद करून थोडी शर्यती टिकतात. आज आपण 7-8 वर्ष जो काळ आपण घालवला, आता याच्या मागच्या पूर्वीच तुम्ही बघतील 7-8 वर्षापूर्वी आपली काय परिस्थिती होती.
आज तुम्हाला सांगतो, एका एकावर चार चार पाच पाच केसी होतात व्हायच्या त्या टायमाला बैल आपल्याला 2-2 किलोमीटर पळत घेऊन जायला लागायचं. टेम्पोवाला येत नव्हता, टेम्पोवाला दुसरा जरी असेल, माहिती तर स्वतःची आहे, पण दुसरा टेम्पोवाला येत नव्हता. याच्या मागचा जर तुम्ही बघतील ना, त्या टायमाला आपली बैलगाडा म्हणून आपली परिस्थिती खूप बिकट होती. कोणी किती काय बोलू दे, आयोजकवाल्यावर किती गुन्हे झालेले आहेत. मग ह्याच्या पहिल्याच्या परिस्थिती बघून आत्ताच्या शर्यती सर्वांनी केल्या पाहिजे. वाद विवाद हे झालाच ना पाहिजे. शर्यती क्षेत्रामध्ये सर्व आपण भाऊभाऊ आहोत, कोण दुश्मन नाहीये. आज त्याचा बैल मी घेऊन जर दुसऱ्याशी शरद करतो आणि त्यानंतर तोच माझी शरद करतो, ही थोडी दुश्मनी आहे, ही दोस्तीदारीमध्ये शर्यत आहे. आणि हे अशा काही गोष्टी करायच्या नाही. त्यानंतर तुम्ही बऱ्याचशा पब्लिकने सांगितलं की मथुरला हरवायला बैल आणला किंवा दुसऱ्या बैलाला आणला.
तीच चर्चा जास्त झाली.
बघा, इवन मी वैयक्तिक सांगतो, माझ्या वडिलांची मला शिकवण आहे, आम्ही कधी कोणाला हरवायला बिरवायला ही बैल आणत नाही. आमच्या घराचं अस्तित्वाचं नाव टिकवण्यासाठी आणि आमच्या वडिलांचं नाव टिकवण्यासाठी आमचा शौक आहे हे. कारण का ही बैल आल्यानंतर मला माहिती आहे, हा बैल आमचा शौक पूर्ण करू शकतो म्हणून हा बैल आणलाय. आणि कोणाला वैयक्तिक हरवायला तर आणलेलाच नाहीये. हरवायला आणला असतं तर कालच शर्यत केली असती. मग हरवायलाच आणला नाही ना बैल. सगळ्यांची दोस्तीदारी, मैत्रीपूर्वक शर्यती सर्वांशी होणार आणि प्रेक्षकांची मनं कशी जिंकेल त्यासाठी शर्यती करायच्या.
प्रेक्षकांची तर दादा त्या फेऱ्यानेच मनं जिंकली, कारण असा तुफानी फेरा होता जे कुणी घडलं नव्हतं सध्या तरी या काही वर्षात शर्यती चालू झाल्यापासून मुंबईमध्ये, ते तुम्ही केलं. एकाच फेऱ्याने ते बदलून टाकलं. येणारा काळ डोंगरीया पण येऊन जाऊन असेल इकडे, कधी मथुर सोबत तुम्ही पळवताना दिसेल का?
100% पळवणार, कारण पळवणार, कारण का बैलांशी थोडी आपलं काय गोष्टी आहेत. माझा लाडका बैल आहे तो मथुर म्हणून, तर बैलांशी माझा काही वाद नाही आणि त्यांच्याशी पण काय माझा वाद नाहीये. येणारा जर योग जुळून आला तर 100% पळेल.
त्रिमूर्तीचं जास्त चर्चा असते, जयेश दादा, मिलिंद दादा, आकाश दादा. मग आता आपला सोन्या तर समज जास्त पळत नाहीये, कधीतरी फेरा होतो. जर यदा कदाचित योग जुळला आणि फेरा सोन्याचा जर फेरा टाकण्याचा निर्णय इथे घेतला जयेश दादानी, तर सोन्या डोंगरिया आणि भुंगा आणि डोंगरिया एक कधी पळताना दिसेल का?
मग अहो, मिलिंद पाटीलचे आणि आमचे आज तुम्हाला सांगतो, मी तर लहानपणापासून लहान असेल तेव्हापासून आमचे आणि त्यांच्या घरातले संबंध आहेत. आमचे मोठे बाबा प्रकाश राऊत असेल, ते नेहमी सांगतात की मिलिंद शेठच्या वडिलांना रामू मामा बोलायचे. रामू मामा, कारण का या कात्रप गावांमध्ये रामू तात्यांचं हे खूप घराणं आहे, म्हणजे इथे नातं आहे सगळ्या गोष्टीचं. शरद पाटील म्हणून आमचे एक शरद नाना म्हणून, मी नाना म्हणतो त्यांना, त्यांचे घरातले एक संबंध आहेत, नातं आहे. तर त्या शरद नानाचे आणि आमच्या राऊत कुटुंबाचे भरपूर वर्षापूर्वीचे नाते, मग त्यांच्याहून मिलिंद शेठचे आणि आमचे संबंध आहेत, एवढ्या वर्षापूर्वी संबंध आहेत. जयेश पाटीलचे आज मी लहानाचा मोठा झालो जयेश पाटीलला बघत, भरपूर वर्षाचे जयेश पाटीलचे आमचे संबंध आहेत. मग यांना बैल का नको द्यावा? मिलिंद शेठ असेल, जयेश पाटील असेल, हे आमची घरातली माणसं आहेत.
बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये आज बैल पळतो पण उद्या पळत नाही. पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो माझ्या युट्यूबच्या माध्यमातून, पण ज्याचा बैल पळाला ना त्यालाच किंमत आहे, नाहीतर तुम्हाला कोणी किंमत देणार नाही. मला पण या डोंगरे आणल्यापासून म्हणजे बऱ्याच वेळेस थोडेसे पायऱ्याला त्रास होतो, पण मी कोणाकडे पायरा मागितला नाही, हे लक्षात घ्या. इव्हन एकच बबलू शेटकडे मागितला, पण तुमचा बैल पळाला तरच तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रात किंमत आहे, नाही तर तुम्हाला कोणी विचारत नाही. किती मोठा शेठ असू दे ना, किती मोठी गाडी घेऊन या, त्यावर बसा, तुम्हाला कोण विचारणार? पण एखाद्या गरीबाचा बैल असेल ना, तो पळणार असेल, त्याच्यामुळे 10 लोक जातील, शेठ माणसं ते हात जोडतील, जी जी करतील की आम्हाला बैल द्या शेठ तुमचा एकदा तरी पैराला. या बैलगाडी क्षेत्रातली सर्वात मोठी ताकद आहे. पण तुमचं इवन एकमेव नाव करणारा म्हणजे हा नंदी आहे.
मालक मालक दादा मित्र असतात, पण कमेंटमध्ये आपल्या नंदीलाही शिव्या दिल्या जातात दादा, काय सांगा?
ही त्यांची मानसिकता आहे खरं म्हणजे कमेंट करणाऱ्यांची.
आम्ही व्हिडिओ टाकतो, आम्ही कोणाचे भांडणं तर लावत नाही. आम्हाला एवढ्या म्हणजे वाईट वाईट कमेंट येतात ना, नंदीला शिव्या देतात वाईट वाईट. आम्ही कमेंटला तर रिप्लाय द्यायला पण आम्हाला वाट आवडत नाही.
अहो, त्या कमेंटवाल्यांना एक समजायला पाहिजे की त्यांनी तर त्या टायमाला घरी बसून शर्यती केल्या असतील. या बैलगाडी क्षेत्रात सर्वांच्या पिढ्या गेल्यात, सर्वांच्या, आमची तिसरी पिढी आहे, बऱ्याच जणांच्या पिढ्या गेलेल्या आहेत. ते शोक असा टिकवून ठेवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, खर्चिक गोष्ट किती आहे. पण आज आम्ही या बैलांना एवढा आमच्या पोटच्या पोरासारखा समजत असेल. आज जो डोंगर्या 5-5 लिटर दूध पितो, आज त्याला ते बदामची पेस्ट वगैरे म्हणजे एकदम पोराप्रमाणे ना. बघा ना तुम्ही, आज लहान बाळ जे आपलं खातो ते पण तेच खातोय ना समजा एक प्रकारे. आज एवढं मनापासून आणि एवढं जीवा लावून या बैलांना समजतो. आपल्याला लागलं तर आपण लक्ष देत नाही, पण त्या बैलाला लागलं तर आपण लक्ष देतो. मग कमेंट करणाऱ्याला एवढा समजला पाहिजे, एखाद्याच्या नंदीवर अफाट जीव असतो, तुम्ही कशाला काय कमेंट केली पाहिजे? तुम्ही कमेंट अशी करा की त्या माणसाला आणि त्या व्यक्तीला असं वाटलं पाहिजे की आईला आपल्या या बैलाचे खरोखर चाहते आहेत. त्याच्यावरून अजून त्या मालकामध्ये अजून 2% सुधारणा होईल, त्या बैलावरून अजून 2% त्याच्याबद्दल चांगली त्या माणसाच्या मनामध्ये उपमा येईल की यार आपल्या बैलाचे पण एवढे फॅन आहेत, एवढे चाहते आहेत, तर आपण अजून या बैलासाठी काय नवीन करता येईल, अशा काही गोष्टी आहेत. तर तुम्ही कमेंट करताना असं सांगा की शेठ आपला बैल अजून नम्रात कसं जाईल, त्याला पैरा कसा करा, त्याला खाणं काय घाला, अशा कमेंट करा. तर शिव्या देऊन या गोष्टी करून हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे कुठेतरी. आणि या बैलगाडी क्षेत्राला कुठेतरी या डाग लागण्याचं एक कारण आहे. कारण का आजपर्यंत जेवढे जेवढे वाद झाले एक कमेंटमुळेच झाले.
वाद वाढतात दादा.
आणि तुम्हाला पण मी एक गोष्ट सांगतो, तुम्ही पण ज्या टायमाला युट्यूब मध्ये बघा, कोण पण तुम्हाला एक सहज दोस्ती म्हणून तुम्हाला बाईट देतो, पण त्या टायमाला तुम्ही पण त्या बाईट बद्दल ज्या टायमाला कोण कमेंट टाकायचं असेल त्याला लगेच तुम्ही रिप्लाय द्यायचं तुम्ही सुद्धा काम केलं पाहिजे. मित्रा, हे असे कमेंट टाकू नको, कारण आम्ही रायगड ठाणा नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या शर्यती होतात हे सगळ्या मैत्रीपूर्वक होतात. तर तू या कमेंट टाकताना तुला टाकायचे असेल तर आमची युट्यूब बघू नको.
बरोबर दादा, तुम्ही एवढं चांगलं वक्तव्य करताय. शेवटचा प्रश्न विचारतो, हार काय शिकवते आणि जीत काय शिकवते?
हार एकच शिकवते. आज बघा, 1000 किलोमीटर गेलो, हार हार झाली म्हणून. हार हार झाली म्हणून काय अशा गोष्टी असतात. कारण का मथुरच्या पहिल्या पण दोन चार शर्ती आम्ही हारलो. कारण का हारल्यानंतर माणसाची मानसिकता खूप बिघडते. हारल्यानंतर तुम्हाला जर नाव टिकवण्यासाठी, नंबरात राहण्यासाठी जर तुम्हाला जर असेल ना, एक नंबरात राहण्याचा जर काही गोष्टी असेल ना, तर तुम्हाला 100% बैलगाडी शर्यती क्षेत्रात त्याग करावा लागतो. आज मी इथून 1000 किलोमीटर गेल्यानंतर मला या गोष्टीचा त्याग समजला की आकाश, आता तुझी खरोखर बारी आहे काहीतरी त्याग करण्याची. तेव्हा मला या गोष्टी समजल्या. आज सांगतो की एक एक दिवसाला मी कमी कमी 300 300 400 रनिंग कापायचो आम्ही. 8 दिवसामध्ये कमी 3-4 हजार किलोमीटर गाडी झाली, एवढी रनिंग झाली. आणि सकाळ सकाळ व्हायची ना एकदम जायला या गोष्टी सगळ्या, आणि त्याच्यामध्ये पूर्ण दिवस जायचा, परत सकाळी यायची. मग ते एवढी ट्रॅव्हलिंग करताना मग आपल्याला खरोखर त्रास व्हायची गोष्ट आहे. मग तेव्हाच तुम्हाला सांगतो, हार ही अशी गोष्ट आहे की हारच बैलगाडी क्षेत्रामध्ये या हारेतूनच तुम्हाला कळणार.
गुलाल काय शिकवतो, म्हणजे जीत काय शिकवते तुम्हाला?
जीत तर काय, जिंकल्यानंतर परत तुम्हाला या बैलांचा फॉर्म ठेवण्यासाठी परत तुम्हाला कारण का तुम्ही हारमध्ये एवढं स्ट्रगल केलंय तर जिंकण्यामध्ये पण तुम्हाला एवढं स्ट्रगल नाहीये जेवढं हारण्यामध्ये. हारल्यानंतर तुम्हाला गुलाल भेटल्यानंतर बराचसा माणूस फुगतो, माझा एक नंबर बैल आहे, मी अशी गाडी पकडू शकतो, मी कोणाची मारू शकतो. परत त्याला त्याची गाडी जरी तेवढी पळाली नसते, पण त्याला वाटतं माझी गाडी भरपूर पळाली. मग त्याच्यानंतर त्याला कुठलीतरी चांगली गाडी लागते आणि मग त्याचा ते हार होते. मग परत तो आहे त्याच जागेवर होतो. मग जिंकल्यानंतर माणसाने आपली म्हणजे कसं नियोजन केलं पाहिजे, आपण कुठल्या लेवलला गेलो, आपला बैल किती नंबर पळालाय, हे सर्व ड्रायव्हरला विचारून जिंकल्यानंतर तो बैल जिंकल्याच्या फॉर्ममध्ये कसा ठेवणं हे आपला गाडा मालक म्हणून काम आहे. आता आमचा काल डोंगर यांनी चांगली शर्यत केली, असं बोलता येणार नाही की भारी शर्यत केली, आमचा तो मत नाही. पण ह्याच्यानंतर त्याचं नियोजन कसं होईल, ह्याच्यानंतर तो कुठल्या बैलात पळेल, त्याला बैल कुठला चांगला लागेल, असं नियोजन केलं पाहिजे. तुम्ही डायरेक्ट जाऊन जर नियोजन केलं तर 100% तुम्हाला हारच प्राप्त आहे. तुम्ही जिंकले तरी, जिंकल्यानंतर पण तुम्हाला या बैलाचा जर फॉर्म ठेवा, चर्चेत राहण्यासाठी जर तुम्हाला काही गोष्ट करायची असेल तर तुम्हाला नियोजन पहिले करणे.
ज्या बैलाची महाराष्ट्र नाही, MP नाही तर संबंध भारतभर चर्चा आहे, त्या बैलाला काल तुमचं नाव लागलं, वडिलांचं नाव लागलं, कैलासवासी मोहनशेठ रामभाऊ राऊत, आपटेवाडी, शिरगाव, बदलापूर. काय अभिमान वाटला दादा?
बॅनरवर एक पण माझं नाव नसतो. बघा तुम्ही वाटलं सर, म्हणजे आमच्या काकांचं असेल, माझ्या वडिलांचं असेल, हेच मोठी गोष्ट आहे मला. त्यांचं नाव झालं म्हणजे माझं झालं, कारण वडिलांचं आकाशच्या मागे जर नाव लागतं तर मोहन राऊत हेच नाव लागतं. मग माझं नाव झालं म्हणजे वडिलांचं झालं, म्हणजे हे ज्या पण काही गोष्टी वडिलांचं झालं, माझं झालं. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या बैलांच्या मुळे ज्या पण गोष्टी असतील, आज एक नंबरचा बैल जर माझ्या दावणीला आणि माझ्या नावाला जर पळतोय तरी सर्वात मोठं माझं भाग्य आहे. आज या भारतभर या बैलाची चर्चा आहे, पण ह्या बैलाच्या मागं सर्वात मोठं जर योगदान असेल तर ते म्हणजे आजिम शेठ पटेल.
आणि त्यांची जी मित्रमंडळी, त्याच्यामध्ये संजू भैया असतील, बघेल भैया असतील आणि ते काका असतील, त्यांचं नाव मला माहीत, रामदास काका असतील, त्यांची पूर्ण टीम असेल. कारण का या टीमचं खूप मोठं योगदान आहे. त्यांची सुद्धा इच्छा होती की या मुंबईला गेलो तर या माणसाकडेच आम्ही जाऊ. आकाश राऊत ही व्यक्ती खूप चांगली आहे. मी स्वतःहून तर बोलत नाही, कालच्या बाईटमध्ये तुम्ही पण त्यांच्याबद्दल ऐकलं असेल.
बरोबर ऐकलं.
त्यांचं मत काय, मुंबईला आम्ही जर जाऊ शकतो तर ह्या माणसाकडे आमच्या घरातली सारखे संबंध आहेत. बघा ना, मी 8 दिवस 10 दिवस जे असतील मी त्यांच्यासोबत झोपत उठत त्यांच्यासोबतच होतो. त्या माणसानं वाटलं की ही व्यक्ती आम्हाला ऍक्सेप्ट आहे, ही व्यक्ती आमच्याकडं कधी दुर्लक्ष करू शकत नाही. जरी हा कधी नंबरात गेला, जरी काही गोष्टी असेल, ही व्यक्ती आमच्याकडून काही दुर्लक्ष होत नाही, म्हणून त्यांनी मला चॉईस केलं. आणि शेठनी तर डायरेक्ट एकच सांगितलं की बंबई में आपको जाना है. आणि शेठनी डायरेक्ट मला लहान भाऊ समजलं. कारण का ज्या टायमाला इथं वर्धेला मैदान होतं, बरेचसे लोक मला अभिनंदन करत होते. त्या टायमाला तिन्ही पाच बैल, एक 15 बैलांमधून त्यांचे पाच जोडे आहेत. त्यांनी 1 ते 5 नंबर केले. त्या टायमाला बरेच लोक मला हात मिळवत होते. त्यांना वाटलं की मी पद अजिम शेठचा भाऊच आहे. खरोखर असेच बघा ना, भावाप्रमाणे एक नाते झालेले आहेत तुमचे. आणि खरोखर अशा चांगल्या गोष्टी आहेत. अजिम शेठची जी पण बैल असतील ही मुंबईमध्ये माझ्या नावावर पळतील. कारण का बघा, 1000 किलोमीटरनी बैल येतात आणि माझ्या नावावर पळतात, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. याच्या पुढे माझ्याकडे काही मोठी गोष्ट नाही.
दादा, मागे पण ज्या बैलाची संबंध महाराष्ट्रात चर्चा होती, लखन, तो तुमच्या नावावर पळाला. आता ज्या बैलाची संबंध भारतभर चर्चा आहे तो तुमच्या नावाने पळाला. लखन दिसत नाही.
लखन का दिसत नाही? कारण का मनोहर चव्हाण असतील, सर्जेराव चव्हाण असतील, हे आमचे घरातले व्यक्ती आहेत. कारण का मी एखाद्याशी संबंध केल्यानंतर मी एकदम माझ्या घरातल्यासारखे त्यांचे माझे संबंध असतात. बाकी कुठल्याही गोष्टींचा मी त्याची मतभेद ठेवत नाही. फक्त बैल इवन दोस्ती नाही, बैल ते आपल्याला देतात म्हणून त्यांचे काय आपल्यावर काय ते काय गोष्टी नाहीत की बैल दिला म्हणून आपण एक संबंध. बघा, बैल देऊन जर तुम्ही संबंध ठेवत असतील ती दोस्ती नाही आणि ते संबंध पण नाही. अहो, एखाद्याची मनं आपली मेकाची जुळली पाहिजे आणि एक नात्याप्रमाणे संबंध बनले पाहिजे. तसे आमचे आणि त्यांचे संबंध आहेत, मनोहर शेटचे आणि सर्जेराव शेटचे. पण आज लखन जरी दिसत नसेल तर पुढच्या टायमामध्ये लखन तुम्हाला 100% दिसेल. कारण का तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये त्यांनी सर्जा मनोहर चव्हाण असतील, त्यांनी सर्व पैरे केलेले आहेत त्यांचे. ते पैरे झाल्यानंतर लास्टला ज्या टायमाला गेल्या वर्षी पण लखन असा उतरलेला, तसाच लास्ट ह्याला लखन सुद्धा उतरेल आणि पुन्हा एकदा चांगला प्रेक्षकांचं मनोरंजन कसं होईल ते करेल.
आणि दादा, शेवटचा प्रश्न, 1 मेला जे उसटण्याचं सगळ्यात मोठं मैदान असतं महाराष्ट्र दिनानिमित्त, तेव्हा जर लखन आला तर डोंगरे आणि लखन कधी पब्लिकच्या प्रेक्षकांसाठी पळताना दिसेल का?
विषय असा झालाय, डोंगरे आणि लखन, अरे तो फोन उचल. डोंगरे आणि जो लखन आहे ना तो आतूनच पळतात.
विषय हा आहे, कारण दोन्ही बैल आतलीच आहेत, त्याच्यामुळे ती पळू शकत नाही. पण जर योग जर आला तर 100% डोंगर्या आणि लखन हे दोन्ही बैल आपल्या दावणीला असतील.
चालेल दादा.
आणि दुसऱ्या पायरामध्ये पळतील, पण दोन्ही बैल इथे असतील.
चालेल दादा, एवढा वेळ तुम्ही दिला बिझी असून पण, त्याच्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद तुमचे पण. तुम्ही पण नेहमी आमच्याबद्दल बाईट घेता आणि या नंदींना, मुख्य नंदींना तुम्ही देशभर पोहोचवता. खरोखर तुमचे कौतुक केलं पाहिजे. या युट्यूबच्या माध्यमातून हे नंदी देशभर पोहोचले जातात आणि तेव्हा या या नंदींची चर्चा होते. चर्चा झाल्यानंतर या नंदींचे मालक कोण काय तेव्हा आम्हाला लोक ओळखतात. खरोखर तुमचे धन्यवाद व्यक्त केले पाहिजेत. नमस्कार.
धन्यवाद.
चांगले.